होय होय, उद्या तिला दे.
खायची गाडी मग अशी आधी माहिती आहे गावात गाडीतच.
हा. कोण?
हेच की.
कवा?
हेच की, हे आडगा बोचा यो.
गावत आहे बाबा म्हणतो खरंच बाई.
होय. विदू आमची कशी घरात बाहेर जाते, त्या आडगा बोचा सगळ्या गावात
नाही बाई. लाईट होती.
ते काय कट करणार आहे मी, ते काय आवाज जाते.
विदू कशी शाने घरात बाहेर जायचे का नाही?
नाही बाई, नाही बाई, नाही नाही
तू चप्पल घातल्याशिवाय घरात बाहेर जायची कुणाला?
तर जराच पाय आहे काय?
त्याला अक्कल नाही का भक्कल नाही?
कसं लागतंय मला?
विदू माझी कशी शाने.
तिखट आहे, मीठ लागले,
तेल काढलं.
होय, पप्पांनी काढायला लावलं.
कशात काढलं? ती किटली भरून काय? ती किटली भरून काढा नी.
पप्पा की तुम्हाला चहा वाटीत ओतल्याला तर गार झालं. जरा थांबा दोन मिनिटं.
माझा चहा बी गार झालाय.
म्हणजे
प्यायचा आहे तर वय ह्यो तिकडे.
जख मारली दोघांचा कालवा.
जरा असं थांबा दोनच मिनिटं. चांगलं लागतंय.
वैभूला कळत नाही, सृष्टीला कळत नाही, आश्विनला कळत नाही, राजवीरला कळत नाही.
wow, खरं माझं बाळ लय शान आहे.
आणि वेदीला तेव- वेदिकाच तेवढी शानी आहे बाळ आमचं.
वरद तरी शाना आहेच.
तुम्ही सगळी शानी नाही कोण. एकटी आमची वेदिका शानी.
मला ह्यात घेऊ घ्या की, खायासाठीच केले.
वेदिकाचं होय का नाही मला?
ते घेऊ नको बाई, वेदिकाचं. माझ्या बाळाचं बाई घेऊ नको.
ते आधी कसला
वाघाचं भाज्या त्या.
केवढी आई,
वाघाचं घेतात काय माझ्या एवढ्या? आ
केवढी आहेस वैभवी?
ते बारकं ठेव.
हिंमत आहे काय?
ती मला का तुझं आ तिथं घेते या.
हा? माझ्या पोराचं घेती या.
उद्या तू हे कर हा.
चिकन
आम्ही
तुझी
सिक्स्टी फाय
आणि खरं कुणाला देणार नाही बाई. नुसतं वेदिका, मी आणि वेदिका.
हा.
होय, बाजल बाजल.
सिक्स्टी फाय करणार आहे.
विधी करा देणार.
सिक्स्टी फाय भाजतोय.
बर, तुझी आई विधी करा देणार आहे.
आम्ही कुणाला देणार नाही.
देऊ मग.
चटणी काय सांगायचं?
पप्पाच नाही दिला बा.
जरा थांब, इथंच बसून खा.
पप्पाच नाही दिली.
मला जरा
सोडू नको. मामा सगळं भाजायला बघा ये.
आणि काय करा नाही बाई.
तू दोन घेतलीस?
ब्रेड पण भाजते. नुसती भाजी आहे बघ ती.
ती पोरगी कशी समंजस आहे बघ. कोण ती? ते असलंच भाजाय नाही आणि तसलंच भाजाय. कोण? दीदी. आणि माझं बाळ तरी लय बाई, हे माझं बाळ लय समंजस आहे, असं ऐकते. बस मग पिल्लू, तुझं कुठं ठेवलंय? तिखट आहे.
थांबवा.
इकडे. अरे ढवळायला लागलेस कशाला ते?
हे आंबोळी खाणार आहेस का तू वाळवत?
ढवळतेस कशाला?
होय दिदू, आंबोळी लागल.
वेदू, तू देवळात जाणार ना? ते नको, ते काय करू नको.
आंबोळी आंबोळी खा बाळा, चल देवळात नाही यायचं दे बाप्पा करून.
ते खा की, खा की आवर दूर होऊ दे ती यायची.
काय नुसता भात खाऊ नको जरा होते का?
आंबट लागतंय, आंबलं
आंब आमतेच आंबट्या आंबल्या आंबोळ्या म्हणजे आंबल्यालाच आंबोळ्या केल्या तुम्ही.
तेच की. आमच्या आंबोळ्या रे झाल्या मावशी असल्यासारखे खा खा.
मग ने जा की तिला एक खाती.
हा त्याला काय ते एखादं खाई
त्याला लय आंबट नको.
एक दे के एक दे खाती काय बघूया घे.
खाती या सोडा त्यात काय
खाती आंबली.
मग देऊन दे.
आता मी काय
दूध तापलं ताजं
आ, चला
ताजं दूध तापत ठेवायचं होतं.
अजून ते गार तर होऊन दे. तुला पाहिजे आंबोळी ना एक? हा आंबोळी
मुला तो कुंडा घे.
मुला
मूर्ख आहेस काय जरा? असू दे की मग त्यांचंच आहे ते.
हा जरा
काढा उरा.
ए खाली बसा रे, खाली बसा.
खाली बस की. आवरा बटाटा आमच्यासारखं करून आणलाय की देतो की थांब.
मी जा बस जा, घरात जा, घरात जा, खाली जा. जा.
काढला की व्हिडिओ चालू आहे.
लवकर आलो जायचं आहे.
कशाला व्हिडिओ? वेदू
ए वेदू जा की तिथं.
ते खाली जाते.
वेदू वेदू
का?
काप की.
कोणाचं?
Happy birthday to you, happy birthday dear Swara, happy birthday to you, day to you.
कोण आला? कोण आला? सिद्धू कोण आला?
हा कापा. हा बरोबर आहे, बरोबर का? बरोबर की नाही? बरवणार नाहीस? हा नाही भरवणार नाहीस? चला आपण केक खाणार आहे, परंतु लय केक खायचा नाही, तेवढ्यात मोजकंच मुक मोजकं खायचं, काहीच नाहीस.
हे बाय चिकू इथं बसा रे, बसा. बसू का इथं बाकी बसू का? आणि ताटात लागत.
मी बरोबर इकडं लय पण केक खायचं नाही, हे हे एक नंबर वाईट असते. हॅपी बर्थडे हे घ्या.
हॅलो,
ओके, वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा स्वरा.
कोण बोलतोय? हा हा, बोला की.
स्वराचा वाढदिवस झालेला आहे आणि सर्व केक खाईत बसलेले आहेत.
हा आई
इकडे चिला पार्टी.
काय नाही, काय आता गणपतीला जायचं, काय करायचं?
ए कसलं खातोयस रे?
हा
आणि पाहिजे काय?
हा,
हा नको का
वय चांगले की.
तुला रे? तुला तुला पाहिजे?
आहे की बरं.
हा देतो थांब.